चिंचन घोटा चक्की फिसिंग पिसिंग पिसिंग म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात हे महाराष्ट्रात काही नवीन नाही सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते खरे आणि तिकडे सरंडर की मग बाबा ठाकरे ठाकरे बंधू जवळपास दहा वर्षांनी स्मृती दिनाच्या निमित्ताने एकत्र आलेले पाहायला म्हणाले मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी वातावरण चांगलं आहे मनसैनिक शिवसैनिक आणि मतदारामध्ये एक छान आनंदाचं चा वातावरण आहे आणि राजसाहेब आणि उद्धवजी हे एक आल्यामुळे बऱ्याच सामान्यातल्या सामान्य जनतेला बरं वाटलेलं आहे

आज आले सगळ्यांना आनंद वाटले खूपच बोल आता नगरपालिकांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत खास करून आता कणकवलीमध्ये शहरी विकास आघाडी स्थापन झालेली आहे त्यामध्ये जा शिवसेना ठाकरे गटाचे संदेश पारकर हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचे आहे त्या ठिकाणी शिंदे गटानं त्यांना पाठिंबा दिलेला आहे राजन पिली यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे काय वाटतं नाही मी खरंच तिकडचा आढावा घेतलेला नाहीये परंतु संपूर्ण कोकणामध्ये आज थोडस यांच्याबद्दलच्या रागाच्या भावना लोकांमध्ये आहेत त्यामुळे चांगलं चित्र उभे चाकण मध्ये परिस्थिती नाही पूर्ण महाराष्ट्राचं हे मला माहिती नाहीये उगाच पण जे लोकांमध्ये अपेक्षित आहे ते लोक आता तो अपेक्षित बदल म्हणजे ज्याप्रमाणे सगळं चाललंय नक्कीच आधीची चित्र काय वेगळी असतात आणि मग एकदम वेगळं चित्र येतं त्यामुळे लोकशाही घालवण्याचा मार्ग चालू आहे की टिकवण्याचा हेच लोक संभ्रमात आहे कोकणात राणींच्या विरोधात सर्व पक्ष एकोटी कणकवली ते होतीलच कारण फारच दंडेलशाही आहे त्यामुळे बोलू शकतो परत या परत या परत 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 याच्याकडे काय नवीन आहे चिंचन घोटाळा चक्की फिसिंग पिसिंग पिसिंग, पिसिंग म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात हे महाराष्ट्रात काही नवीन नाही सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते खरे आणि तिकडे सरेंडर नरकी मग बरे असं ते आहे त्याच्यामुळे आम्हाला काय याच्यात नवीन नाहीये फक्त या तुम्ही कसेही असाल म्हणजे आता ज्याला गुंड पुंड हे म्हणत होते हे सगळे गुंडपुंड त्यांच्या मांडीवर आहे आता तीन म्हणजे तौर्य क्रूरता किती वाढली आहे काय त्या मुलीमध्ये भीती राहिली नाहीये ही जी एक शासनाची भीती असते पोलिसांची भीती असते गृह मंत्र्यांची एक भीती असते ती कुठंही कुठल्याच नागरिकाला ती राहिली नाही